पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही खगोलीय घटना आहेत. त्यांचे भारतीय संस्कृती आणि ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. आज आपण पौर्णिमा आणि अमावस्येमध्ये नेमका काय फरक आहे ते सोप्या भाषेत सविस्तरपणे जाणून घेऊ. पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला परिवलन म्हणतात. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यास साधारण तेवीस तास छप्पन मिनिटे आणि चार सेकंद लागतात, म्हणजे जवळजवळ चोवीस तास, ज्याला एक दिवस म्हणतात. पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास साधारण तीनशे पासष्ट पॉईंट पंचवीस दिवस लागतात, ज्याला एक सौरवर्ष म्हटले जाते. चंद्रही स्वतःभोवती फिरतो. चंद्राला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यास साधारण सत्तावीस पॉईंट बत्तीस दिवस लागतात, ज्याला सायडेरियल मंथ म्हटले जाते. चंद्राला पृथ्वीभोवती एक फेरी पूर्ण करण्यास साधारण सत्तावीस पॉईंट बत्तीस दिवसच लागतात, म्हणजे चंद्राचे स्वतःभोवती आणि पृथ्वीभोवती एक फेरी पूर्ण करण्याचा कालावधी समान आहे. त्यामुळेच आपल्याला चंद्राची नेहमी एकच बाजू दिसते. मात्र चंद्राच्या टप्प्यांचा कालावधी म्हणजे पौर्णिमा ते पौर्णिमा किंवा अमावस्या ते अमावस्येचा कालावधी सुमारे एकोणतीस पॉईंट त्रेपन्न दिवसांचा असतो, कारण पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्याच्या गतीमुळे यात थोडा जास्त वेळ लागतो व चंद्राच्या या टप्प्यांच्या कालावधीला सिनॉडिक मंथ किंवा lunar month म्हटले जाते. चंद्र दिनदर्शिकेमध्ये एक चंद्र महिना सिनॉडिक मंथ एवढाच असतो, म्हणजे एकोणतीस पॉईंट त्रेपन्न दिवसांचा असतो. परंतु एक चंद्रमास तीस तिथींचा असतो. हिंदू पंचांगानुसार तिथी म्हणजे चंद्राच्या कलेनुसार ठरलेला दिवस. सूर्य आणि चंद्र यांच्यातील कोनीय अंतराच्या आधारावर तिथी निश्चित केली जाते. जेव्हा चंद्र सूर्यापासून बारा अंशांनी पुढे सरकतो तेव्हा एक तिथी पूर्ण होते. पुढील बारा अंशांनी तो पुढे सरकल्यास दुसरी तिथी पूर्ण होते. अशा प्रकारे एकूण तीस तिथी पूर्ण होतात. या तीस तिथींना पंधरा पंधरा तिथींच्या दोन पंधरवड्यांमध्ये विभागले आहे. एका पंधरवड्याला शुक्ल पक्ष आणि दुसऱ्या पंधरवड्याला कृष्ण पक्ष म्हटले जाते. म्हणजे प्रत्येक पक्षात पंधरा तिथी असतात. या दोन्ही पक्षातील प्रत्येक तिथीला विशिष्ट नावं दिली आहेत, जसे पहिली तिथी प्रतिपदा, दुसरी तिथी द्वितीया, तिसरी तिथी तृतीया, चौथी तिथी चतुर्थी, पाचवी तिथी पंचमी, सहावी तिथी षष्ठी, सातवी तिथी सप्तमी, आठवी तिथी अष्टमी, नववी तिथी नवमी, दहावी तिथी दशमी, अकरावी तिथी एकादशी, बारावी तिथी द्वादशी, तेरावी तिथी त्रयोदशी, चौदावी तिथी चतुर्दशी आणि शुक्ल पक्षातील पंधराव्या तिथीला पौर्णिमा आणि कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हटले जाते. प्रत्येक तिथीचा कालावधी सारखा नसतो. काही तिथी बावीस तासांपेक्षा कमी कालावधीच्या तर काही तिथी सव्वीस तासांपेक्षा जास्त कालावधीच्या असतात. पौर्णिमा आणि अमावस्या या चंद्राच्या कला आहेत आणि त्या सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्या सापेक्ष स्थितीमुळे होतात. पौर्णिमेला इंग्रजीत फुल मून आणि अमावस्येला न्यू मून म्हटले जाते. चंद्राला स्वतःचा प्रकाश नसतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे आपल्याला चंद्र प्रकाशित दिसतो आणि तोच प्रकाश परावर्तित होऊन पृथ्वीवर पडतो. पौर्णिमे दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या एका बाजूला असतो आणि सूर्य पृथ्वीच्या विरुद्ध बाजूला असतो. म्हणजेच पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये असते. या दिवशी सूर्यप्रकाश चंद्राच्या पृथ्वीकडील संपूर्ण पृष्ठभागावर पडतो आणि तो प्रकाश पृथ्वीवर परावर्तित होतो. यामुळे आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडील पूर्ण भाग प्रकाशित दिसतो. पृथ्वीवरून चंद्र पूर्ण गोल आणि तेजस्वी दिसतो. पौर्णिमे दिवशी चंद्राचा पृथ्वीकडील भाग प्रकाशित असतो आणि चंद्राचा पलीकडचा भाग अंधारात असतो. पौर्णिमेनंतर चंद्राच्या कला कमी होत जातात. अमावस्ये दिवशी चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो. म्हणजेच सूर्य, चंद्र आणि पृथ्वी साधारणपणे सरळ एका रेषेत येतात. या स्थितीमुळे सूर्यप्रकाश चंद्राच्या पृथ्वीकडील बाजूवर पडत नाही, त्यामुळे तो अदृश्य होतो. चंद्र दिसत नाही. रात्र अधिक अंधारी असते. अमावस्येवेळी सूर्यप्रकाश चंद्राच्या सूर्याकडील बाजूवर पडतो. तो भाग प्रकाशित असतो, पण तो भाग आपल्याला पृथ्वीवरून दिसत नाही. अमावस्येवेळी चंद्र आकाशात असूनही दिवसा आणि रात्रीही दिसत नाही. अमावस्येनंतर चंद्राच्या कला वाढत जातात. प्रत्येक पौर्णिमा किंवा अमावस्येची पुनरावृत्ती साधारण एकोणतीस पॉईंट त्रेपन्न दिवसांनी होते. पौर्णिमा आणि अमावस्येवेळी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे तिन्ही सरळ एका रेषेत आल्यामुळे चंद्र आणि सूर्याचे गुरुत्वाकर्षण बल एकत्र येऊन पृथ्वीवरील समुद्राच्या पाण्यावर अधिक परिणाम करतात, ज्यामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी अधिक प्रमाणात येते. पौर्णिमे दिवशी चंद्रग्रहण होऊ शकते आणि अमावस्ये दिवशी सूर्यग्रहण होऊ शकते. वर्षभरात एकूण बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात. अधिक महिना असेल तर वर्षभरात तेरा पौर्णिमा आणि तेरा अमावस्या असतात. हिंदू धर्मात पौर्णिमेला शुभ मानले जाते. अनेक हिंदू सण आणि उत्सव पौर्णिमेला साजरे केले जातात. हिंदू धर्मात अमावस्ये दिवशीही अनेक पूजाविधी केले जातात. अमावस्येला प्रामुख्याने पितृकार्य, श्राद्ध, पिंडदान, तर्पण इत्यादी कार्ये केली जातात. काही लोक अमावस्येला शुभ मानत नाहीत. या दिवशी नवीन कार्य सुरू करणे टाळले जाते. मात्र दिवाळीतील लक्ष्मीपूजन दिवशीच्या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.